नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्या समोर श्रीमती इंदिरा संतांची गवत फुला रे गवत फुला ही कविता पुन्हा एकदा सादर करणार आहे. त्याचं कारण असं की मागच्या वेळी मी ही कविता सादर केली तेव्हा मला काही कमेंट्स, प्रतिक्रिया आणि फीडबॅक असा मिळाला की या कवितेच्या बॅकग्राऊंड म्युझिकला जो तानपुरा आहे त्याचा आवाज जास्त आहे आणि शब्द कमी ऐकू येत आहेत. तर जेव्हा रेकॉर्डिंग केलं तेव्हा तो आवाज मॉडरेट होता, पण मला कळत नाही की काय प्रॉब्लेम झाला, टेक्निकल काही प्रॉब्लेम असू शकेल की अपलोड केल्यावर तो आवाज, बॅकग्राऊंड साऊंड जो आहे तो थोडा हार्श नक्कीच झालेला आहे. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांपुढे मी दिलगिरी व्यक्त करते आणि क्षमा मागते. यावेळी मी ती काळजी घेईन आणि म्हणून खास काही प्रेक्षकांसाठी, सबस्क्रायबर्ससाठी त्यांच्या विनंतीनुसार ही कविता मी पुन्हा एकदा आज सादर करते. आज तानपुराचा आवाज थोडासा सेटिंगमध्ये कमीच ठेवलाय मी. ऐकूया गवत फुला रे गवत फुला. या कवितेमध्ये माळरानावरच्या एका गवत फुलाचं वर्णन श्रीमती इंदिरा संतांनी केलेलं आहे आणि ही कविता म्हणजे त्या माळरानावर बागडणारा, खेळणारा एक छोटा मुलगा आणि ते गवत फुल यांच्यातला तो संवाद आहे. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री म्हणजे श्रीमती इंदिरा संत. त्यांचे अनेक कविता संग्रह शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम असे अनेक कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत आणि त्यांनी बालसाहित्यसुद्धा निर्माण केलेलं आहे, लिहिलेलं आहे. बालकविता संग्रह सुद्धा त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. त्यातले काही म्हणायचे तर अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा असेही आहेत. अशा या बहुआयामी लेखिका, ज्येष्ठ श्रेष्ठ लेखिका श्रीमती इंदिरा संत, त्यांना विनम्रपणे अभिवादन करून आपण कवितेकडे वळूया. गवत फुला रे गवत फुला, रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे.
वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्रही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. अशी ही सुंदर कविता आणि एका लहान बागडणाऱ्या खेळणाऱ्या मुलामधला आणि त्या गवत फुलामधला हा एक निरागस सुंदर संवाद. या पहिल्या कडव्यात तो लहान छोटा मुलगा त्या गवत फुलाला म्हणतोय की असा कसा रे मला तुझा लळा लागला, काय एवढं विशेष आहे तुझ्यामध्ये. तो मुलगा त्या फुलाला म्हणतो, मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. तुझे विविध रंग, तुझे सुंदर रूप बघून मी सगळं काही विसरून गेलोय. पतंग विसरलो, मित्राला विसरलो. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी, पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. म्हणजे तुझे हे विविध रंग, सुंदर रंग निसर्गाने जे बहाल केलेले आहेत तुला, हे तुझं सौंदर्य बघता बघता मी इतका हरखून गेलोय, इतका प्रफुल्लित आनंदित झालोय की भान पूर्णपणे हरपून गेलेला आहे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्रही इवले होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. म्हणजे जणू काही जो माळावर वारा सुटलेला आहे तो झोपाळ्याचा खेळ खेळतोय आणि तुला झुलवतोय. रात्र सुद्धा तुझ्यासाठी अंगाईचं गीत गाते आहे. म्हणून मला सुद्धा वाटतंय, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझ्यासारखं स्वच्छंदीपणे फक्त बागडावं असं मला वाटतंय. शाळा घर सगळं विसरून तुझ्यासारखं लहान व्हावं.
तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. म्हणजे तुझी भाषा शिकून घ्यावी, तुला गोष्टी सांगाव्यात, तुझे खेळ शिकावे, तुला जादू शिकवाव्या आणि आभाळाशी हट्ट करावा, खाऊ तुझ्या सवे खावा, आईने दिलेला जो काही खाऊ आहे मला तो तुझ्याबरोबरच बसून खावा, आणि तुझे घालून रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. तुझ्यासारखं रंगीबेरंगी होऊन रंगीत कपडे घालून फुलपाखरांना सुद्धा फसवावं असं मला वाटतंय. असा हा सुंदर संवाद या छोट्या मुलामधला आणि या गवत फुलामधला. आशा करते तुम्हाला ही कविता आवडली असेलच. नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. कसं आहे ना, तुमच्या प्रतिक्रिया आल्या, तुमचे लाईक्स मिळाले की पुढची कविता करायला एक वेगळाच हुरूप येतो. पुन्हा भेटू नवीन कवितेसह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.